नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी वेतन संदर्भात आली सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छित आहे, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाद चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी माही फेब्रुवारी पेड इन मार्च वेतन करता अनुदान वितरित करण्यासंदर्भात राज्य शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक बारा मार्च चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाचे वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरित प्रणाली प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव आणि उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेल्या वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सदरचा निधी हा दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विहित सूचना व अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील परिशिष्ट सव्वीस मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच कर बांधणी अग्रिम वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सदर निधी वितरित करताना वित्त विभागाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमाचे पालन करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.